नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र हो, तुमचा कांदा 2 महिन्याचा होऊनही वाढ खुंटलेली आहे का? तुमचा कांदा अजूनही फुगायला त्या ठिकाणी सुरुवात झाली नाही आहे का? जर झाली नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून खताचा दुसरा डोस कशा प्रकारे टाकायचा आहे किंवा कांद्याचं खत नियोजन आणि खत व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं आहे याची सविस्तर माहिती आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच व्हिडिओच्या शेवटी मी माझा कांदा पिकाला नेमका कुठला डोस त्या ठिकाणी टाकतो हे देखील तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्र हो, कांदा एकदा 60 दिवसाचा झाला म्हणजे 2 महिन्याचा झाला की आपल्याला कांद्याला त्या ठिकाणी दुसऱ्या खताचं नियोजन त्या ठिकाणी करावं लागतं. तरच आपल्या कांद्याची योग्य प्रकारे त्या ठिकाणी वाढ होत असते किंवा फुगवण होत असते आणि परिणामी जास्त उत्पादन भेटून आपल्याला नफासुद्धा त्या ठिकाणी जास्त प्रमाणात त्या ठिकाणी भेटू शकतो. आता शेतकरी मित्रांनो, याच कांद्याच्या दुसऱ्या डोसचं नियोजन कसं करायचं ते त्या ठिकाणी पाहणार आहे. आता सुरुवातीला मी जे काय माझा जो काय कांद्याचा प्लॉट आहे तर त्याला मी कुठला कुठला डोस त्या ठिकाणी टाकलेला आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर याच्यामध्ये आपण वापरले काय की पहिल्यांदा NPKचं जे काय कंटेंट आहे तर याच्यामध्ये सर्वात कांद्यासाठी लोकप्रिय असणारं खत जे काय आहे म्हणजे दुसऱ्या डोससाठी ते आहे 10-26-26 त्या ठिकाणी या ठिकाणी वापरलं जातं. आता याच्यामध्ये नत्र, स्फुरद किंवा पालाश जे याचं जे काय प्रमाण आहे ते त्या ठिकाणी समतोल आहे. त्याचबरोबर कांदा जर काय 2 महिने जर झाला तर कांद्याला 2 महिन्याच्या नंतर नायट्रोजनची अजिबात त्या ठिकाणी आवश्यकता लागत नाही किंवा फार थोड्या प्रमाणात त्या ठिकाणी आवश्यकता लागत असते. दुसरी गोष्ट म्हणजे असं सांगायचं की कांदा पिकाची मुळं ही जी काय उथळ जे काय असतात तर त्याच्यामुळं त्यांचे जे काय वाढ आहे तर त्यांच्या वाढीसाठी जे काय स्फुरद असतं किंवा फॉस्फरस असतं हे त्या ठिकाणी काम करत असतं. म्हणजे मुळांच्या थ्रूच त्याला मायक्रोन्युट्रिएंट्स वगैरे त्या ठिकाणी घेता येतात. त्याचप्रमाणे कांद्याची जी काय साईज आहे किंवा कांद्याची जी काय मान आहे ते वाढवण्याचं काम जे काय करतं ते म्हणजे पोटॅश करतं, म्हणजे आपण ज्याला की पालाश म्हणतो. तर याच्या अशा पद्धतीने जर तुम्ही 10-26-26 हे एकरासाठी त्या ठिकाणी 2 गोणी जर वापरले म्हणजे 100 किलो जर वापरलं तर तुम्हाला याचा छान अशा प्रकारे त्या ठिकाणी रिझल्ट भेटू शकतो. आता दुसरं जे काय खत आहे ते मी स्वतः वापरतोय, तर त्याचं नाव आहे मॅग्नेशियम सल्फेट जे आहे. तर साधारणतः एका एकरासाठी तुम्ही 25 किलो त्या ठिकाणी वापरू शकता. आता मॅग्नेशियम सल्फेटचं सर्वात महत्त्वाचं काम जे काय असतं ते कांद्याची पात जी काय आहे ती हिरवीगार ठेवणं, त्या ठिकाणी हे मॅग्नेशियम सल्फेट त्याला मदत करत असतं. आता त्यासोबतच जी काय पात हिरवीगार जी काय पात आहे त्यासोबतच जी मानसुद्धा कांद्याची जी काय आहे ती त्या ठिकाणी जाड होण्यास मदत या खताच्या माध्यमातून होत असते. आणि सर्वात शेवटचा जो काय फायदा आहे याचा, कारण की रब्बीचा जो काय कांदा आहे किंवा उन्हाळा कांदा जो काय आहे तो आपण त्या ठिकाणी साठवतो, म्हणजे याची साठवण क्षमता पण किंवा साठवणीचा जो काय काळ आहे तो पण हे खत वापरल्यामुळे त्या ठिकाणी वाढून जातो. आता तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं जे काय खत आहे ते म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट्स. आता मायक्रोन्यूट्रिएंट्समध्ये आपण जे काय वापरतो याच्यामध्ये मी माझ्या जो काय प्लॉट आहे त्याला मी ध्रुवी गोल्ड जे काय टाटाचं खत येते हे त्या ठिकाणी वापरतो. म्हणजे साधारणतः एका एकरासाठी 25 किलो असं हे मायक्रोन्यूट्रिएंट्स त्या ठिकाणी वापरतो.
तर मायक्रोन्युट्रियंट्समध्ये आता याच्यामध्ये असतं काय काय की याच्यामध्ये कॅल्शियम असतं, त्या ठिकाणी सल्फर असतं, सिलिकॉन असतं, आयर्न असतं, मॅग्नेशियम असतं, कॉपर असतं, त्या ठिकाणी बोरनसुद्धा याच्यामध्ये असतं आणि मॅंगनीज असतं. अशा प्रकारचे विविध घटक याच्यामध्ये त्या ठिकाणी असतात. ते कांद्याला पोषण देण्याचं काम करतात आणि यासोबतच जे काय आपलं जे काय म्हणतो टॉनिक आहे तर टॉनिकसारखं काम त्या ठिकाणी करत असतात. आता यामुळे होतं काय की उत्पादनातसुद्धा त्या ठिकाणी वाढ होते आणि आपण जसं की टॉनिक घेतो तर टॉनिक घेतल्यामुळे होतं काय की रोगप्रतिकारक शक्ती त्यासुद्धा वाढते आणि कांद्यावरती जे काय रोग त्या ठिकाणी पडत असतात तर त्यांचं प्रमाण हे त्या ठिकाणी फारसं कमी होऊन जातं. आता सर्वात शेवटचा जो काही आता मुद्दा आहे तर याच्यामध्ये कांद्याची जी काय पात आहे तीसुद्धा हिरवी राहण्यासाठी मायक्रोन्युट्रियंट्स अशा पद्धतीने त्या ठिकाणी मदत करत असतात. तर शेतकरी मित्र हो, आपण कांद्याच्या दुसऱ्या डोसचं नियोजन त्या ठिकाणी अशा पद्धतीने त्या ठिकाणी करू शकतो किंवा खताचं व्यवस्थापन हे वरील सांगितल्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी करू शकतो. तर याच्यामध्ये वापरायचं काय की आपल्याला 10-26-26च्या 2 गोणी वापरायच्यात. तर त्या मॅग्नेशियम सल्फेट जे काय आहे तर ते एकरासाठी 25 किलो टाकायचं आहे आणि ध्रुवी गोल्ड जे काय टाटाचं आहे ते मायक्रोन्युट्रियंट्स तुम्हाला एकरासाठी त्या ठिकाणी 25 किलो, म्हणजे असा टोटल जो काय आहे तर हा त्या ठिकाणी 150 किलोचा डोस आपल्याला एका प्रति एकरसाठी त्या ठिकाणी द्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना व्हॉट्सअपने हा जो काही व्हिडिओ आहे तो त्या ठिकाणी त्यांना शेअर करा. तुम्ही दुसऱ्या डोससाठी नेमकी कुठली कुठली खतं त्या ठिकाणी वापरता कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.